नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या भागात आपण क्रियापदाचा भाग क्रमांक 4 पाहिला आणि त्या भागासोबत आपण शब्दांच्या जातीतले संपूर्ण विकारी शब्दप्रकार समजून घेतले. जर तुम्ही अजूनही विकारी शब्दप्रकाराचे सर्व व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा, कारण पुढचा प्रवास समजण्यासाठी ते खूप उपयोगी ठरणार आहेत. सर्व व्हिडिओंच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. आता वेळ आली आहे पुढचा प्रवास सुरू करण्याची. या प्रवासात आपण जाणून घेणार आहोत शब्दांच्या जातीतले अविकारी शब्दप्रकार. पहिला प्रकार आहे क्रियाविशेषण अव्यय. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी अविकारी शब्दाची व्याख्या समजून घेऊया. लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे ज्या शब्दांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही त्याला अविकारी शब्द असे म्हणतात. अविकारी शब्दांनाच अव्यय असेही म्हणतात. मित्रांनो, जेव्हा आपण अविकारी शब्दाचे सर्व प्रकार शिकून घेऊ तेव्हा तुम्हाला हे अधिक स्पष्ट होईल की नेमका कोणता बदल होत नाही. पुढे वळूया. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? असे शब्द जे क्रियापदाबद्दल अधिक किंवा विशेष माहिती देतात त्यांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. अधिक माहिती म्हणजे काय? एखादी क्रिया कशी झाली, केव्हा झाली, किती झाली या प्रश्नांनी जेव्हा क्रियेबद्दल अधिक माहिती मिळते त्या शब्दांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरण पाहूया. राम घाईघाईने धावला. सर्वात आधी क्रियापद कोणते आहे हे जाणून घ्या, कारण क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाबद्दल अधिक माहिती देते. तर वरील वाक्यात धावला हे क्रियापद आहे, म्हणजे वाक्यातील क्रिया आहे. तर ही क्रिया कशी झाली म्हणजे कसा धावला असं विचारलं की उत्तर येते घाईघाईने. हा शब्द क्रियाविशेषण अव्यय आहे, कारण तो धावला या क्रियेबद्दल अधिक माहिती देतोय. दुसरे उदाहरण, तो इथे थांबला. क्रियापद आहे थांबला. कुठे थांबला? उत्तर येते इथे. इथे हे क्रियाविशेषण अव्यय आहे. आणखी एक उदाहरण, मी काल आलो. या वाक्यातील क्रियापद आहे आलो. कधी आलो? उत्तर येते काल. काल हे क्रियाविशेषण अव्यय आहे. फक्त हे लक्षात ठेवा, क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द हा क्रियाविशेषण अव्यय असतो. खालील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा.
आता आपण पाहूया क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार. मित्रांनो, क्रियाविशेषणाचे प्रकार मूळतः दोन भागात वाटले आहेत: अर्थावरून पडणारे प्रकार आणि स्वरूपावरून पडणारे प्रकार. अर्थावरून पडणारे प्रकार, ज्यात पहिले आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय.
पुढे कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे तीन प्रकार पडतात: कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक. दुसरे आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. याचे पुढे दोन प्रकार पडतात, स्थितिदर्शक आणि गतिदर्शक. तिसरा प्रकार आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय, ज्याचे पुढे तीन प्रकार पडतात, प्रकारदर्शक, अनुकरणदर्शक आणि निश्चयार्थक. चौथा आहे संख्यावाचक किंवा परिमाणवाचक. पाचवा प्रकार प्रश्नार्थक आणि सहावा प्रकार निषेधार्थक. हे होते अर्थावरून पडणारे प्रकार. दुसरा प्रकार आहे स्वरूपावरून पडणारे प्रकार, ज्यात पहिला आहे सिद्ध क्रियाविशेषण अव्यय आणि दुसरा आहे साधित क्रियाविशेषण अव्यय, ज्याचे पुढे दोन प्रकार पडतात, प्रत्ययसाधित आणि सामासिक. तर मित्रांनो, ही आहे क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकारांची आकृती. आता पुढे पाहूया पहिला प्रकार, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. जी क्रियाविशेषणे क्रिया घडण्याची वेळ किंवा काळ सूचित करतात त्यांना कालवाचक क्रियाविशेषण म्हणतात. उदाहरणे: आज, उद्या, नेहमी, आता, पूर्वी इत्यादी. वाक्यात उपयोग पाहूया. आज तो शाळेत गेला होता. गेला होता ही क्रिया आहे. मग जेव्हा आपण प्रश्न विचारतो, केव्हा गेला होता, उत्तर मिळतं आज. म्हणजे आज हे क्रियाविशेषण अव्यय आहे, जे क्रियेबद्दल अधिक माहिती देत आहे. आणि आज हा शब्द काळ दर्शवतोय, म्हणून तो कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आणखी उदाहरणे पाहूया. उद्या आम्ही सहलीला जाऊ. तो नेहमी वेळेवर येतो. मला आता भूक लागली आहे. वरील उदाहरणांमध्ये उद्या, नेहमी, आता हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. मित्रांनो, आपण आकृतीत पाहिले की कालवाचक क्रियाविशेषणाचे पुढे तीन प्रकार पडतात. त्यातला पहिला आहे कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय. यात पूर्वी, मागे, जेव्हा, केव्हा, लगेच, परवा, उद्या, सांप्रत, हल्ली, सध्या, आधी, आता, दिवसा, रात्री इत्यादी शब्द येतात. हे शब्द क्रिया कधी घडली आहे याची वेळ सांगतात. वाक्यात उपयोग करून पाहूया. हल्ली कोणी कोणाचे ऐकत नाही. या वाक्यात ऐकणे ही क्रिया आहे. केव्हा ऐकत नाही? उत्तर येते हल्ली. हा शब्द क्रियेबद्दल अधिक माहिती सांगतो, म्हणून हा कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. आणखी काही वाक्य पहा. मी उद्या पुण्याला जाणार आहे. मी त्याला पूर्वी भेटलो होतो. ती सध्या अभ्यास करत आहे.
पुढचा प्रकार आहे सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. यात आजकाल, दिवसभर, नेहमी, सतत, सर्वदा, सदा, नित्य असे शब्द येतात, जे सातत्य म्हणजे कंटिन्युटी दाखवतात. सारखी सारखी एखादी क्रिया घडत असेल असा अर्थ दाखवणारे शब्द सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्ययात येतात. वाक्यात उपयोग करून पाहूया. माणसाने सतत ज्ञान मिळवावे. मिळवावे ही क्रिया आहे. कसे मिळवावे? उत्तर येते सतत. सतत म्हणजे कंटिन्यू, म्हणून हे सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. आणखी काही उदाहरणे पहा. सदा सर्वदा योग तुझा घडावा. दिवसभर तो वणवण फिरत होता. ती नित्य देवाची पूजा करते.
तिसरा प्रकार आहे आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. अशी अव्यये जी वाक्यातील क्रियेची किती वेळा किंवा किती नियमितपणे पुनरावृत्ती होते हे दर्शवतात. उदाहरणे: दररोज, क्षणोक्षणी, सालोसाल, वारंवार, फिरून, पुन्हा, प्रतिदिन इत्यादी. वाक्यात उपयोग: क्षणोक्षणी त्याला आईची आठवण येत होती. येत होती ही क्रिया आहे. कशी येत होती? तर उत्तर येतं क्षणोक्षणी. हा शब्द क्रियेबद्दल अधिक माहिती देतोय, म्हणून तो आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. मित्रांनो, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक तुम्हाला सारखे वाटत असतील, पण त्यातला फरक जाणून घ्या. सातत्यदर्शकमध्ये क्रिया सतत चालू असते. क्रिया किती वेळ सातत्याने चालू आहे हे दर्शवते आणि आवृत्तीदर्शकमध्ये क्रिया ठराविक अंतराने पुन्हा पुन्हा घडते हे दर्शवलं जातं. उदाहरणाने फरक पाहूया. रमेश सतत अभ्यास करत आहे. या वाक्यात सतत हा शब्द दर्शवतो की रमेशने अभ्यास सुरू केला आहे आणि तो मध्ये कुठेही थांबलेला नाही. त्याची क्रिया अखंड चालू आहे. आता हे उदाहरण पहा. रमेश दररोज अभ्यास करतो. या वाक्यात दररोज हा शब्द दर्शवतो की रमेश रोजच्या रोज अभ्यास करतो. तो दिवसातील काही वेळ अभ्यास करतो, थांबतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच क्रिया करतो. मला खात्री आहे तुम्हाला हा फरक समजला असेल. कृपया कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण इथेच थांबूया. या भागात आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय हे समजून घेतलो, त्याचे प्रकार आणि उपप्रकार जाणून घेतले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.